Shindkheda शहरातील हजारो लोकांचे शुद्ध पेट्रोल आणि डिझेलसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण बिजासनी पेट्रोलियम, शिंदखेडा. ना भेसळ, ना प्रदूषण आणि पूर्ण शुद्धतेचे विश्वासात्मक मोजमाप. आमच्या मोफत सुविधा: पिण्याचं फिल्टर पाणी, मोटरसायकलमध्ये हवा भरणे, आधुनिक शौचालय, भव्य पार्किंग. विश्वासाचं ठिकाण. इंडियन ऑइल लिमिटेडचे पेट्रोल, डिझेल आणि ऑइलचे अधिकृत विक्रेते बिजासनी पेट्रोलियम, होळ रोड, टेंबलाई फाटा, शिंदखेडा. प्रोप्रायटर रावसाहेब अनिल वानखेडे, प्रवीण राजाराम माळी, शिंदखेडा. Mobile number 9922111911. आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
दिनांक 19 डिसेंबर रोजी शिंदखेडा येथे अंध अपंग प्रगती सोसायटी ट्रस्ट संचलित चेतना मेलोडी ऑर्केस्ट्राचे अंध अपंग कलाकारांचा गायन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अंध अपंग यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन केले जात असे रावसाहेब कांबळे यांनी सांगितले. या कार्यक्रमात सर्व कलाकार हे पूर्णतः अंध असून अनेक नामवंत आणि यशवंत कलाकार होते. या अंध आणि गुणी कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी बहुमूल्य योगदान करावे असे आवाहन व्हॉइस ऑफ मीडिया शिंदखेडा शाखेतर्फे करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमास माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश अप्पा देसले, व्हॉइस ऑफ मीडियाचे शिंदखेडा तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, उपाध्यक्ष भूषण पवार, प्रसिद्धी प्रमुख जितेंद्र सूर्यवंशी, मनोज गुरव, महेंद्र मराठे, लखेसिंग गिरासे आणि शोभाताई पाटील उपस्थित होते. माजी उपनगराध्यक्ष प्रकाश अप्पा देसले यांच्या वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्च टाळत 10,000 रुपयांची मदत सदर कलाकारांना केली. तसेच एंजल फाउंडेशनतर्फे शहरातील 5 दिव्यांगांना किराणा किट देण्यात आलं. नंदुरबार येथील पोलीस निरीक्षक सुनील भाबड, वृक्ष संवर्धन समिती शिंदखेडा, विनोद कृषीधनचे मालक सुरेश शेठ, Jain alert group, giants group, doctor association, Ashapuri high school Patan, ITI Shindkheda, voice of media पत्रकार संघ शिंदखेडा, ST महामंडळ तहसीलदार आणि कार्यालयीन कर्मचारी शिंदखेडा, पोलीस निरीक्षक शिंदखेडा, ND Marathi विद्यालय शिंदखेडा, बालाजी पतसंस्था, आशापुरी वीर सावरकर, जनता पीपल आणि बिजासनी पतसंस्थेद्वारे आर्थिक मदत करण्यात आली असल्याचे सचिव तात्या पान पाटील यांनी सांगितले. प्रसंगी प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी प्रकाश अप्पा देसले यांचा वाढदिवस ट्रस्टच्या वतीने करण्यात आला. प्रतिनिधी भूषण पवार शिंदखेडासह व्हिडिओ प्रतिनिधी जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.